Kolhapur आतील अवनी संस्थेच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव केला जातो. यावर्षी संस्थेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील बलवडी गावच्या भाई संपतराव पवार यांना अरुणोदय पुरस्कार जाहीर केलाय. दुष्काळ निर्मूलन, जलसंवर्धन, दारिद्र्य निर्मूलन, क्रांती स्मृतिवन यांसारखे उपक्रम राबवून सांगली जिल्ह्यामध्ये आदर्शवत काम करणाऱ्या पवार यांना 25 मे रोजी Kolhapur आत सन्मानित केलं जाणार आहे, अशी माहिती उपाध्यक्ष संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. अवनी संस्थेच्या वतीनं भाई संपतराव पवार यांना अरुणोदय पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. या पुरस्काराची घोषणा आज पत्रकार परिषदेद्वारे करण्यात आली. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बलवडी गावचे भाई संपतराव पवार यांनी अनेक समाज प्रबोधनपर चळवळी राबवल्या आहेत. दुष्काळ निर्मूलन चळवळ, निसर्ग संवर्धन आणि जलसंवर्धन अभियान, मानव संसाधन विकास आणि युवक विकास क्षेत्रात त्यांनी भरीव योगदान दिलंय. तसंच लोकसहभागातून बळीराजा स्मृती धरण बांधलंय. त्यातून सुमारे 350 हेक्टर क्षेत्राला कायमस्वरूपी पाणीपुरवठा होतोय. दारिद्र्य निर्मूलन आणि समाजातील वाईट चालीरीती नष्ट करण्यासाठी प्रबोधनात्मक अभियान भाई संपतराव पवार यांनी राबवलंय. त्यांच्या कार्याची दखल घेऊन यंदाचा अरुणोदय पुरस्कार देण्यात येणार आहे. 25 मे रोजी दुपारी 4 वाजता हॉटेल ओपलमध्ये खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते आणि शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव VN Shinde, Vyankappa Bhosale, doctor Rasiya Padalkar यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण होईल. रोख 10,000 रुपये, सन्मान चिन्ह आणि मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे, असं अवनीचे उपाध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितलं. यावेळी साताप्पा मोहिते, अमर कांबळे, रवी कुराडे उपस्थित होते.